मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री prajakta mali तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आता चर्चेत आली आहे, कारण तिने आपल्या लव्ह लाईफ आणि लग्नाबद्दल मोठा खुलासा केला आहे. प्राजक्ता म्हणाली, मी प्रेमात पडते, पण नंतर मला कळतं की हे शेवटपर्यंत नसेल, मग मी त्यातून बाहेर पडते. आपण थांबूया असं मी पाच वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. तो माझ्याशी खोटं बोलायचा आणि मी त्याला पकडलं होतं. तो ते मान्य करत नव्हता. तुमच्यात खरं बोलण्याची हिंमत पाहिजे. पुढे ती म्हणाली, माझ्या आयुष्यात शांततेला प्राधान्य आहे, कारण डोकं ठिकाणावर नसेल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. तुमचा लाईफ पार्टनर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. तुमचं जगणं, भविष्य आणि मेंटल हेल्थ सगळंच बदलतं. त्यामुळे मला असं वाटतं की लग्न हे एक रिस्क आहे. प्राजक्ताने मात्र आता प्रेक्षकांना विचारात टाकलंय. तिचा बॉयफ्रेंड आहे तरी कोण, असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलाय. तर मित्रांनो, तुम्हाला prajakta mali आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.